मी आहे गवळ्याची मावशी, मावशी मावशी मावशी. मी आहे गवळ्याची मावशी, बाई बाजाराला चालली. मी नेसून हिरवा शालू, बाई केसात वेणी माळली. मी आहे गवळ्याची मावशी, बाई बाजाराला चालली. गवळ्याची मावशी, बाई बाजाराला चालली. मी आहे गवळ्याची मावशी, बाई बाजाराला चालली. मी आहे गवळ्याची मावशी, बाई बाजाराला चालले. मी आहे गवळ्याची मावशी, बाई बाजाराला चालली. बाजाराला चालली, मी बाजाराला चालली. मी बाजाराला चालले. मी बाजाराला चालले. नेसून हिरवा शालू, बाई केसात वेणी माळली. मी आहे गवळ्याची मावशी, बाई बाजाराला चालली. मी आहे गवळ्याची मावशी, बाई बाजाराला चालले. मी आहे गवळ्याची मावशी, बाई बाजाराला चालली. माझ्या दुधाचा वाढलाय भाव ग, मला हसतोय सारा गाव ग. माझ्या दुधाचा वाढलाय भाव ग, माझा हसतोय सारा गाव ग. आज म्हातारा नवरा म्हणतो, आज म्हातारा नवरा म्हणतो, माझ्या धंद्याची वाट लावली. मी आहे गवळाची मावशी, बाई बाजाराला चालले. मी आहे गवळाची मावशी, बाई बाजाराला चालली. नेसून हिरवा शालू, बाई केसात वेणी माळली. मी नेसून हिरवा शालू, बाई केसात वेणी माळली. मी आहे गवळाची मावशी, बाई बाजाराला चालले. मी आहे गवळाची मावशी, बाई बाजाराला चालले.
काय ग पोरीनो, का हाक मारली मला?
अगं मावशी, बाजाराला येते ना.
अगं सगळी तयारी केलीस तेव्हा नाही झाली मावशीची आठवण वाटतं.
अगं, शृंगार करताना विसरलो असेल.
अगं बाई, बाकी काही विसरणार नाही पण मावशीला मात्र विसरणार.
आता मावशी काय करणार, विसरतो विसरलो.
बरं ठीक आहे. अगं पण ही ग का गप्प गप्प?
अगं ती म्हणते तुझ्या सांगण्यावर तिचं आणि मोठ्या सासूचं भांडण झालं.
माझ्या सांगण्यावरून तिचं आणि सासूचं भांडण? मी नाही काय सांगितलं बाबा.
मावशी तीच म्हणते तू सांगितलं काहीतरी.
मी काय सांगितलं?
अगं, त्या दिवशी चुगली नाही केलीस?
कधी? त्या दिवशी. अगं अजून लक्षात ठेवलंय, मी तर कधीच विसरून गेले.
काय ग मावशी त्या दिवशीच?
अगं काय सांगू तुला, सांगू का?
सांग मावशी आता.
सांगते. अगं पाण्याला जायची वाट कुठून आहे?
गोपाल गवल्याच्या घराकडून.
अगं ही कुठून चालली होती माहितीये?
कुठून मावशी?
नंदाबाबाच्या घराकडून. नंदाबाबाच्या घरामध्ये माझघरामध्ये तो कान्हा बांसरी वाजवत होता. ही चालली होती पाण्याला, चालली होती बांधावरून. तिचा लक्ष माझ घरात, काखेवर घागर. चालले चालले चालले, तिचा लक्षच नाही, पाय घसरला बांधावर आणि पडली खाली आणि घागर फुटली. हेच तर मी तिच्या सासूला सांगितलं.
मावशी खरं आहे का?
अगं बघ बघ, तिच्या डुंगणाला हात लावून बघ, ढुंगण असं अजून दुखत असेल.
बघू बघू बघू.
बघू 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 का?
अगं हात नाही लावू द्यायची ती. अगं रात्रभर बोंबलत होती.
मावशी तुला कसं का माहिती?
अगं तिच्या सासऱ्याने मला सांगितलं.
तुझ्या सासरा आणि तुला?
तुझा सासरा आणि तुला?
अगं आम्ही लहानपणापासूनचे, अगं ऐकून तरी घे,
मावशी लहानपणापासूनच बोल.
आम्ही लहानपणापासून एकत्र खेळलो, बागडलो, फिरलो. त्याने त्याच्यामुळे सांगितलं की घरात रात्रभर बोंबलत होती म्हणून.
असं होय.
हो.
मग मावशी मी काय म्हणते, तू काहीतरी म्हणत होती चोलते चोलते, काय चोलत होतीस?
अगं बाई, हे पण आहे अजून.
अगं मावशी तूच बोलली काहीतरी चोलते.
अगं तुम्ही ना अर्थाचा अनर्थ करता.
मावशी तू बोलतेस तसं अनर्थ होणार नाही का?
अगं रात्रभर माझा नवरा आहे ना तळमळत होता, झोपच लागली नाही.
का गं तर म्हणत होता
अगं त्याला कसं तरी वाटत होतं, मळमळत होतं, झोपलाच नाही, झोपच नाही लागली. सकाळी उठला तर
तुझ्यावर तर त्याच्यावर गेला का मलमलायचं?
अगं ऐकून तरी घे. अगं त्याचं झोप नसल्यामुळे डोकं दुखत होतं, त्याला थोडासा बाम लावला आणि चोळून दिलं डोकं.
असं होय मावशी.
अगं तू वेगळाच अर्थ काढतेस.
मावशी तू बोलतेस तसं.
ठीक आहे, तुला आता सांगितलं ना समजावून.
ठीक आहे मावशी, मग बाजारात जाऊया. हो हो ठीक आहे, मग बाजारात जाऊया.
चला मग. अगं राधे, आपण बाजाराला चालल्या खऱ्या, पण तुम्ही पोरी काय घेतलं हे सांगितलं पाहिजे.
हो पण मावशी काही सांगायलाच पाहिजे का?
हो मग मालाची आरोळी कशी देणार?
बरं बाई. मावशी मी घेतलंय दूध.
वा छान,
मावशी मी घेतलं दही.
वा घट्ट आहे ना.
हो मावशी.
तू ग
अगं मी मावशी घेतलाय खवा.
जरा जपून राहा, नाहीतर तुझा खवा.
हो मावशी.
तुम्ही काय घेतलं?
अगं मी घेतलं मावशी ताक.
जरा कमरेत वाक. चला मग.
अगं मावशी,
का गं राधे?
आमच्या पोरी पोरींचं विचारलंय, तू काय घेतलंस ग?
अगं मी मेली म्हातारी काय घेणार? माझं काय कशात काय आणि फटक्यात पाय.
पण काहीतरी घेतलं असशील.
अगं मी घेतलं रत्ताळ.
रताळं ते काय
अगं काय सांगू तुला, घरात काहीच नव्हतं. हे समोर दिसत नाही शेती दिसते ना?
हा दिसते मावशी, कुठे कुठे?
अगं रताळ्याची शेती आहे सगळी. अगं त्याच्या वेली अशा बाजूला करायच्या, वेली बाजूला केल्या की अशी रताळी दिसतात. त्यातलाच एक घेतला आणि आली बाजारात.
मावशी लावलीच आमच्या धंद्याची वाट आता.
अगं मी कशी लावणार वाट? मी जाईन माझ्या नाक्यावरती.
मग मावशी तुझं रताळच बघून येतील आता.
आता त्याला मी काय करू?
बरं बाई, जाऊया मग बाजाराला.
हो चला. राधे, हा बाजाराला जाता अशा गप्प गप्प जाणार आहात का?
मावशी तुम्ही कसे जायचा?
अगं आम्ही पूर्वी गाणी गप्पा गोष्टी करत या बाजार कधी संपायचा कळायचंच नाही.
बरं मावशी, मग आम्ही एक गाणं म्हणतो.
ठीक आहे चालेल.
हॅलो सिद्धी.